दीपज्योती परब्रह्म।
नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण दीप अमावस्याबद्दल बोलणार आहोत आणि त्याचप्रमाणे दीप अमावस्येची पूजा कशी केली जाते ते आपण बघणार आहोत. तर तुम्हाला मी आता लवकरच दाखवणार आहे दीप अमावस्या कशी करतात ते. पहिले आपण पाट घेतलेला आहे. आता माझ्याकडे स्टीलचा पाट आहे, त्याच्यामुळे मी स्टीलचा पाट घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून काढलेला आहे आणि आता तो मी तिथे आसन म्हणून ठेवणार आहे. तसेच आपल्या घरामधील जेवढे पण दिवे असतील किंवा समई असतील त्या सर्व आपण घ्यायच्या आहेत. मी आत्ता एक लाल कपडा घेतलेला आहे आणि तो तिथे अंतरला आहे. तर तुम्ही हिरवा पण घेऊ शकता, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसा तुम्ही घेऊ शकता. फक्त काळा रंग तुम्ही जरा वापरण्याचं टाळावं. आणि समई वगैरे सुद्धा घेतलेली आहे. जर तुमच्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. तर आमच्या घरात जेवढे दिवे आहेत तेवढे मी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून काढलेले आहेत. तर काही लोकांची मान्यता असते की बाबा आज दिव्यांची पूजा केली जाते आणि आज दिव्यांची पूजाच केली जाते, आज प्रज्वलित पण केली जातात. नाही असं नाही, काही लोकं करतात, काही लोकं नाही करत. तर ते दिवे घेतलेले आहेत ते पण आपल्याला नंतर लागणार आहेत, कारण ते पण प्रज्वलित करायचे आहेत. तर तुमच्या घरात जी लहान मुलं असतील त्यांना ओवाळून ते दिवे ठेवायचे आहेत. आणि त्याचप्रमाणे आपण जे पण निरंजन किंवा समई वगैरे घेतलेले आहेत ते आपण आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. तर तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तुपाचे दिवेसुद्धा लावू शकता. म्हणजे तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्याने तुम्ही करू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. तर आपण तांदळाने आधी स्वस्तिक काढून घेणार आहे. लहान छोटंसं किंवा मोठं जसं वाटेल तसं, तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही स्वस्तिक काढू शकता. आणि समईसुद्धा तुम्हाला तिथे लावायची आहे आणि त्याच्यावरती नंतर हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला वाहायचा आहे, लावायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता मी सध्या स्वस्तिक वगैरे काढत आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर प्रत्येक जिथे जिथे आपण दिवे ठेवणार आहे तिथे आपल्याला आधी तांदूळ ठेवायचे आहेत आणि नंतरच दिवा लावायचा आहे. तुम्हाला मी एक गोष्ट सांगत आहे की बाबा तुम्ही जर तुळशीच्या तिथे पण दिवा लावत असेल तर तुम्ही डायरेक्ट दिवा नाही लावायचा, तर त्याच्या एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ भरून त्याच्यावरती दिवा ठेवायचा आहे. अशी पद्धत आहे, नाहीतर आपण असं डायरेक्ट दिवा ठेवायचा नसतो. तर काही लोकं बोलतील की बाबा दिवाळीमध्ये तर आपण असेच ठेवतो, तर ती गोष्ट वेगळी असते, पण आपण इतर वेळी लावताना जरा जरा अशा पद्धतशीर लावलं पाहिजे. तर आता आपण त्याच्यावरती हळदी कुंकू वाहणार आहोत.
आणि खूप अशा गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी, त्या केल्यानंतर मग ती पूजा पूर्णपणे ग्राह्य धरली जाते. तर आता आपण श्रींची स्थापना करणार आहोत. आता गणपतीची आपण स्थापना केलेली आहे, कारण की कोणतेही कार्य सुरू करायचं असेल तर आपल्याला पहिले गणपतीची स्थापना करावी लागते, ती कोणतीही पूजा असू दे. तर मग आपल्याला श्रींची स्थापना झाल्यानंतर आपल्याला आपले जे समई वगैरे असतील त्या सर्व गोष्टी आपल्याला तिथे ठेवायच्या आहेत. तर काही लोकं विड्यांच्या पानांवरती पण ठेवतात, पण माझ्याकडे जर विड्यांची पानं नसतील तर मी नक्कीच त्यांना तांदुळांवर पण ठेवू शकतो, नाही असं नाही. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. जशी माझी पद्धत आहे तशी मी ती पद्धतशीर करत आहे. आता मी समई वगैरे ठेवून घेतो, दिवा पण ठेवून घेतो तिथे, कारण की त्यांचा आज दिवस आहे. दिप अमावस्या ह्यालाच बोललं जातं की बाबा जिकडे आता हे 5 दिवे घेतलेले आहेत आणि ह्या 5 दिवे गव्हाचे आहेत, ते आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचे आहेत. तर मी त्याच्यामध्ये तूप माझ्याकडे नव्हते तर मी तेलाचा वापर केलेला आहे. तर तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये वापरू शकता, कारण की तूप सात्विकतेचं प्रतीक आहे, तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तर मी तेलाचा वापर केलेला आहे. तर असं काही नाही, तुमच्याकडे जे गोष्टी असतील त्या गोष्टींचा तुम्ही वापर केला तर नक्कीच त्याचा म्हणजे चालेल, असं काही नसतं. तुम्ही फक्त श्रद्धेने कोणती पण गोष्ट केली तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा मिळत असतो, आनंद मिळत असतो. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि त्याचप्रमाणे आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल वगैरे ठेवायला लागेल. तर मी तसंच त्याची मांडणी केली, तर तिथे मला चुकलं. तर आधी आपल्याला तिथे तांदळाचं आसन त्यांना द्यायचं आहे आणि नंतरच त्याच्यावरती आपल्याला त्या सर्व गोष्टी ठेवायच्या आहेत. तर आपण आता वाती वगैरे लावून घेणार आहोत, वाती ठेवून घेणार आहेत प्रत्येक समईमध्ये किंवा त्या दिव्यांमध्ये, कारण की आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण खूप वेळ लोकं असतात की ते फक्त आज दिव्यांना पूजत असतात, दिवा प्रज्वलित न करता. तर प्रत्येकाच्या मान्यता असतात, तर आपल्याला कोणाला काहीच बोलायचं नाही, कारण की प्रत्येकाची मान्यता असते, आपण त्याच्यामध्ये काय बोलू शकत नाही.
नमस्कार पुन्हा तुमचं सर्वांचं. तर आज मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे की बाबा काही लोक गटारी अमावस्या म्हणून ओळखत असतात, पण गटारी अमावस्या नाही तर गटहरी अमावस्या म्हणून पण ओळखलं जातं. तर मला असं वाटतं जरा बोलण्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि काही लोक मांसाहार पण या दिवशी करतात, कारण की शेवट असला तरीसुद्धा आपण श्रावण महिन्याची सुरुवात उद्यापासून होणार आहे म्हणून आपण त्या गोष्टी केल्या नाही पाहिजे. आज दिप अमावस्या आहे आणि आज सुवर्ण योग आलेला आहे. तर मला असं वाटतं तुम्ही अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत. सनातन धर्मामध्ये ह्या गोष्टी नाही आहेत, तर तुम्ही त्या गोष्टी उगीचच मला वाटतं असं या गोष्टी पसरवल्या नाहीत पाहिजेत. तर तुम्ही नक्कीच त्या गोष्टीचा विचार करा.
कारण की आजचा दिवस खूप चांगला असतो, तर आजच्या दिवशी खरंच मांसाहार खाल्लं नाही पाहिजे. तरी एखाद्याला वाटत असेल तर तो त्याच्या इच्छेने करत असेल तर मला असं वाटतं मी त्यात काय बोलू शकत नाही. तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा. एक सनातन धर्माचे विचार जर असतील तर मला असं वाटतं नक्कीच तुम्ही मांसाहार नाही खाल्ला पाहिजे या दिवशी. तर एक सनातन धर्माचा जर आपण विचार केला तर सनातन धर्मामध्ये या गोष्टीला मान्यता नाही आहेत. लोकांनी आपल्या उपभोगासाठी काहीतरी नियम बनवलेले आहेत, तर त्या गोष्टी आपण कुठेतरी दुर्लक्षित केल्या पाहिजेत आणि नक्कीच या गोष्टीचा आपण विचार केला. आणि आता YouTube मध्ये खूप लोकांना या गोष्टी माहिती आहेत आणि जे सुशिक्षित लोक आहेत ते पण विचार आता त्यांना पण समजत आहे, ते लोक एकमेकांना सांगत आहेत. तर मला वाटतं या गोष्टी तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच सगळ्यांना शेअर करा. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.